वसमत शहरातील नागरिकांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर वसमतच्या मंगळवार बाजारातून जनावरांची होणारी अवैध वाहतूक व कत्तली संदर्भात बातमी पत्रकार देविदास चपटे यांनी प्रकाशित केली होती. ही बातमी प्रकाशित केल्यानंतर खरं तर पोलीस प्रशासन व प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या लोकांवर पोलीस प्रशासनाकडून खुलेआम जनावर कत्तलीसाठी नेणाऱ्या इसमांवर कडक कायदेशीर कार्यवाहीची अपेक्षा असताना चोर सोडून संन्याशाला फाशी या उक्तीप्रमाणे वसमत शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुधीर वाघ यांनी उलटपक्षी पत्रकार देविदास चपटे यांनाच नोटीस दिली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. कृषी सहाय्यक यांचे विविध मागण्यांसाठी व त्यांच्या पूर्ततेसाठी यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथे सर्व कृषी सहाय्यक व अधिकारी वर्ग येथील व अधिकाऱ्यांनी हे आंदोलन पुकारले. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना अध्यक्ष तथा कार्याध्यक्ष विलास रेडे बुलढाणा, कोषाध्यक्ष वसंत जारीपोटे, सरचिटणीस महेंद्र गजभिसे आदी मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात येते.
पाणी टंचाई सदृश गावात विहीर किंवा बोरवेल अधिग्रहित करून संबंधित गावात तात्काळ टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा, तसेच अधिग्रहाचे प्रस्ताव तातडीने जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्यात यावेत, अशा सूचना आमदार किसनराव वानखेडे यांनी दिल्यात. 8 मे रोजी स्थानिक जिजाऊ भवन येथे आयोजित पाणी टंचाई आढावा बैठकीमध्ये अध्यक्षीय भाषणात ते बोलले होते. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष आमदार किसनराव वानखेडे, भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार राजेश सुरडकर, गटविकास अधिकारी किरण कोळपे आदीजन प्रामुख्याने उपस्थित होते.
आर्णी तालुक्यातील कोसदनी येथील शासकीय जप्तीतील रेती चोरून नेणारा तिवरंग येथील एक ट्रॅक्टर महसूल पथकाने जप्त केलाय. आर्णी तालुक्यातील कोसदनी येथे शासनाने जप्त केलेला रेती साठा आहे. त्यामधून तिवरंग येथील ज्ञानेश्वर जगताप यांच्या मालकीचा मेसी फर्ग्युसन ट्रॅक्टरमध्ये रेती चोरून नेत असताना महसूल विभागाच्या आर्णी येथील पथकाने ताब्यात घेतलाय. ही कारवाई दिनांक 7 मे रोजी नायब तहसीलदार डॉक्टर संतोष आदमुलवाड यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी. बालदी हे गाव उमरखेडपासून अवघ्या 15 किलोमीटरच्या अंतरावर असून सुद्धा या गावाचा अजूनही पाहिजे तसा विकास झालेला नाहीये. कळणीतील शासन प्रणाली यंत्रणा हे निष्कामी आणि निष्क्रिय असल्याची दिसून आलेली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
हे आता आपण या ठिकाणी पाहत आहोत, ते बांधकाम करत असताना इथं या JCBच्या सहाय्यानं चुकून यांचा एक हातोडा या नालीवर गेला. नालीचा पूर्ण भाग पाहिला तर पूर्ण असा उकळलेला आहे. वास्तविक पाहता आणखीन थोड्या याच्यात जर 2-4 माणसाचं चालले तर पूर्णतः मधात 2-2.5 फूट आणि नाली मधातून पूर्णतः भरलेली आहे अशी. आणि नालीच्या याचा तर उपसा मला वाटत नाही मागच्या 6 महिन्यापासून उपसा झालेला असा नालीचा. असे कितीच जणांचे अशा घरासमोर अशा नाल्या बंद अवस्थेत इथं पडलेल्या दिसत आहेत. निश्चित या गावाला रोगराईनं वेढण्यास मला तर वाटतं 2-4 महिन्याचा कालावधी लागणार नाही. त्या पहिल्या 2 पावसाळ्यामध्येच हे गाव रोगराई होईल असं या आताच्या याच्यावरून तरी दिसून येत आहे. पाहतो आता या ठिकाणी यांचं काम चालू होतं, आम्ही आलो की काम थांबलं आहे यांचं. विचारण्यात आलं की हे काम कशामुळे बंद आहे. काम बंद असण्याचं कारण म्हणजे कुठेतरी जलजीवन पाण्याच्या जनवाहिकेच्या याच्यासाठी आलेलो आहोत म्हणून यांचं सांगणं आहे. आता हे मधातून कुठून याची पाईपलाईन कुठून खोदून न्यायलेत याचा आपण पाहतो. हे पूर्तता इथून या JCBच्या सहाय्याने ही पाईपलाईन खोदून नेलेली आहे या गावाच्या सेंटरमधून. कोणी अरविंद कदम नावाचे ठेकेदार आहेत म्हणतात, असा त्यांचा उल्लेख निघाला. आम्ही आलो होतो नद्या इथला जे काही हे नाल्याच्या पाणीसाठी, तर मधात हे एक नवीन प्रकार पाहायला भेटला आम्हाला. नाल्या पाहत असताना एक अनोखाच एक उपक्रम इथं पाहायला भेटला. नाल्याच्याच बाजूला असलेली दुसरी एक नाली खोदत त्याच्यातून पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न करत आहे. कशाची तर जनजीवन पाणी पिण्याच्या ह्याच्यात उद्याचं पिण्याचं पाणी आणि सांडपाणी एकत्र आलं तर याचा काय विचित्र परिणाम होईल हे शासनाला जाणे. शासनाला असा जर पवित्राच घ्यायचा असेल त्या नालीची नियोजनता शासनाने याच्या अगोदरच करायला पाहिजे होती. हे आपण पाहत आहे. आता बघा एवढं सांगितल्यावर उकरणं सुद्धा चालू झालेलं आहे त्यांचं जलजीवन मिशनच्या माध्यमातून. मला जरा 2 शब्द सांगता येईल का आपण इथं कशासाठी आलात आणि काय सांगू इच्छिता आमच्या चॅनलला?
मी आहे बाळदेगावचे प्रवीण इंगळे.
हां,
<clears throat> मी नाली संदर्भात बोलत आहे.
बरं,
या नाली संदर्भात हे बघा, हे नाली संदर्भात मी यांना सरपंच आणि सचिवांना वारंवार सांगितले, परंतु यांनी न ऐकल्यासारखे काम केलेले आहे.
हां हां
हां, एक गावातील प्रतिष्ठित माणूस जर असा करत असेल तर आम्ही कोणाकडे जावे?
हां हां
हां, लोकप्रतिनिधी असे कामं करत असतील, ग्रामसेवक काम करत असेल असा, तर आम्ही कुणाकडे जावे?
हां.
याच्याकडून काहीतरी मार्ग आम्हाला सुचवा आणि हे आमचा जे नाली आहे या नालीचा प्रश्न आम्हाला निकाली काढावे.
हे ना, तुम्ही याच्या अगोदर कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाला, सचिवाला किंवा उपसरपंच आहे किंवा बॉडी मेंबर आहे त्यांच्या कानावर हे प्रकरण टाकलं नाही का?
घातले होते, त्यांना सांगितले होते, पण त्यांनी येऊन इथं चौकशी पण केली आहे, परंतु त्यांनी कानावर नाही घेतले आणि येथला जे निधी आहे हा दुसरीकडे हलवला गेला.
हां, आता हे तुमच्या इथं रस्त्याची पण आम्ही दुरावस्था पाहिली, रस्ता सुद्धा काही व्यवस्थित दिसत नाही.
हो, नाही, रस्त्याची पण लाखो रुपयाची नासधूस झालेली आहे.
अशाच नाल्या याच भागात आहे की गावामध्ये सगळीकडे आहेत?
नाही, सगळीकडे आहे, सगळीकडे पूर्ण, सगळीकडे सगळीकडे.
सगळीकडे अशीच आहे. किती दिवस झाले तुम्ही याला ग्रामसेवकाला कळून या संदर्भात?
या संदर्भात 6 महिने झाले आज.
6 महिने. 6 महिन्यात कुठलाही पाठपुरावा केला नाही.
6 कुठलाही पाठपुरावा नाही.
मग आता याच्यानंतरचे तुम्ही काय मोठं पाऊल उचलणार आहेत?
आता काहीच नाही सर, तुमच्याकडे आलो आम्ही फक्त, आता आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे.
निश्चित आम्ही वरिष्ठांना याबाबतची दखल घ्यायला आहोत. दखल घेऊन तुम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही जेवढा काही आम्हाला प्रयत्न करते तेवढा प्रयत्न करण्यासाठी आम्ही हातभार तुम्हाला लावतच, पण तुमचंही सहकार्य अपेक्षित आहे.
हो.
तुम्ही पण पाठपुरावा करा, तुम्ही तुमच्या लेवलला तिथं तुमचं वजन वापरा, बोला त्यांना.
हो हो.
आमच्याकडून जेवढा रस्ता तुम्हाला क्लिअर दाखवायचं काम आहे तेवढं आम्ही करूच, कारण या नाल्याच्या समस्या काय तुमच्या एकट्यासाठी नाही, पाहायला गंभीर प्रश्न आहे. नाल्याच गायब केल्या या गावामध्ये, हे पहिल्यांदा पाहतो आम्ही. नाल्या एकदा सुधरून याने दिल्या तर उद्या पावसाळ्यात पाणी निचरा व्हायला कुठं जागा दिसत नाही, हे सुद्धा आम्हाला एकदम माहिती तुमच्या याच्यावरून दिसून आलेली आहे.
नाही.
आणि खरोखरच या गावाची अशी अवस्था राहिली तर उद्या डेंग्यूसारखे प्रश्न निर्माण व्हायला काय उशीर लागणार नाही.
नाही होऊ शकत.
एक शोकांकिता दिसाली मला बाळदी या गावचे.
हो ना.
यांना द्या, यांचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय म्हणायचं काका, गावामध्ये खरं डेंग्यूसारखे आहेत का मच्छराचे आजार?
हो ना, आहे ना सर.
आहेत. तुमचं वय किती आहे?
65 आहे.
65 वर्ष.
हो.
तुम्ही या वयाच्या याच्या उतारात जाऊन सुद्धा तुम्ही ग्रामपंचायतीत पायरी चढालात तरी ग्रामसेवक इथे यायला लक्ष द्यायला तयार नाही.
हो. तयार नाही.
हा बा बाबा, आता हे तुमचं हे बांधकाम तुमचंच घराचं चालू आहे का?
माझ्याच घराचं चालू आहे.
घरकुलाचं?
हो.
बरं, आता या घरकुलासाठी तुम्ही मागणी केली होती त्यांना की आम्हाला पायाभूत नालीच आहे द्या म्हणून, तरी तुमचं ऐकलं नाही त्यांनी.
केली ना. हो ना. नाही नाही.
असे तुमचे बरेच असे कष्टकार आहेत, बरेच तुमचे घरमालक आहेत की ज्यांना न्याय मिळण्यासाठी वंचित आहेत तुम्ही.
हो ना. हो ना.
निश्चित काका, तुमचं सुद्धा आम्ही ऐकून घेतलं. भाऊ, जरा ग्रामपंचायतीबद्दल दोन शब्द सांगता येईल का? ग्रामपंचायतीचे लोक का मनावर घेत नाहीत त्याच्याबद्दल सांगता येईल का दोन शब्द?
ते लक्ष देत नाहीत.
लक्ष देत नाहीत.
हो.
इथले वार्ड मेंबर कोण आहेत त्यांच्या कानावर टाकलं नाही का तुम्ही?
टाकली.
सगळ्या इकडे टाकली.
टाकलं, मग का बरं असं मनावर घेतलं नाही वार्ड मेंबरने?
हा.
त्यांना वाटत नाही की इथं दुर्गंधी व्हायली म्हणून?
त्याचं लक्षच नाही आहे गावावर गल्लीवर कोणाच्या.
सगळ्यांनी मिळून आवाज उठवायला पाहिजे ना, त्यांना दाखवायला पाहिजे ना की इथं आता नाल्या तुम्ही गायब करायले, पाणी जर मधात साचायला तर इथून मच्छराचा प्रादुर्भाव व्हायला म्हणून.
सर्वजण कोणी बोलायला तयार नाही आहे ना.
बोलायला तयार नाही.
लक्ष द्यायला तयार नाही गावावर.
ठीक आहे, आपण जाणून घेतल्या आहेत बाळदी या ठिकाणची, काही ठिकाणची आपण व्यथा, आता याच्यानंतर दुसऱ्या पण व्यथा आपण जाणून घेत आहोत. News 24 marathi, Yavatmal. हां, मला सांगा, आपण बाळदी गावामधले बाळदीचे रहिवासी आहेत ना?
हो सर.
हा, इथं काय चालू आहे नेमका हा प्रकार, हे जे करायलेत लोक?
ते हे ते नाल्या खोदणं चालू आहे सेंटरमधून.
हां
ते बघा ना, ते नाल्याचं सगळं पाणी पॅक झालेलं आहे, नाल्या बी उपसल्या नाही आता.
हां हां
सगळं विचित्र प्रकार घडून यायला लागला तो.
हां
आणि जाण्या येण्याला बी तकलीफ व्हायला लागली. उद्या पावसाळा लागला म्हणलं म्हणजे काय होईल परिस्थिती.
हां हां
सगळं घाण पाणी सगळ्या रस्त्याने येईल, याच्यामध्ये जाईल पिण्याचं पाणी.
हां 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 हां. हे आता किती दिवसापासून यांनी नाल्या साफ केल्या नाहीत बाळदीमध्ये?
जवळपास 3 वर्ष झाले सर.
3 वर्ष झाले का नाल्या साफ नाहीत ते?
नाही,
आता हे मग नाल्या साफ नाही तर हे पण जलवाहिनीची जी हे करायलेत याला काही विरोध केला नाही का गावकऱ्यांनी?
गावकरी काहीच करू शकत नाही आता.
हां,
कोण विरोध करणार आहे सांगा ना तुम्ही. कोणी जे कराल ते मराल अशी गोष्ट आहे.
का बरं? कारण गावकरी तुम्हाला इथं स्वास्थ्य.
तर ज्याला ज्याचे ते हे ज्या पाहायला लागले तर ते ज्यांना जास्त तकलीफ आहे तेच त्यांचे हे करतील ना, बाकीच्यांना काही घेणं देणं नाही त्याचं.
हां, बरं बरं.
जवळपास 2-2.5 वर्षांना 3 वर्षाचा जवळपास मोर्चा, 2 वर्ष, 2 ते 3.
3 वर्ष झाले जवळपास नाली साफ नाही आहे. ते तर म्हणून राहिलो तुम्हाला आमनासामने दाखवून देतो मी तिथं, तुम्ही पाहून घ्या.
बरं बरं,
इथं ज्या गल्लीमध्ये आता दाखवलं ते, हां हां ते यांनी दाखवलं ते तेच गल्ली पूर्ण पॅक नाल्या झालेल्या आहेत आणि त्याच्यापासून सगळ्या आळ्या तयार व्हायला लागल्या आता आणि घाण आणि त्याचा पूर्ण वास यायला लागला घरादारामध्ये.
आलो आम्ही तिथंच पाहत पाहत आलेलो, सगळाच भाग पिंजून काढला बाळदीचा. बरं बरं, आळ्या आळ्या तयार दिसायला ना. हां ठीक आहे, आपण जाणून घेतलेल्या आहेत बाळदीमधून काही प्रतिक्रिया आणखीनही जाणून घेऊ काही लोकांकडून.
आता याच्यापेक्षा काय हां,
खरोखरच बाळदीमध्ये हे समस्या किती गांभीर्य रूप घेत आहेत.
पाण्याची तर समस्या नाहीच आहे आम्हाला, ग्रामपंचायतीची कुणाच प्रकारची नाही आहे, आजपर्यंत भेटलेली नाही बी.
हां
आलं का लक्षात? पण जे आहे ते बी क्लिअर ठेवणं झाले, साफ ठेवणं झालेत, कुणाच प्रकारची नाली उपसणं झालेत, काहीच करणं झाले, फक्त लायटिंग व्यवस्थित जराशी चालू राहते, बाकी काही नाही.
ठीक, बरं बरं,
बाकी कोण्याच प्रकारची समस्या ग्रामपंचायततर्फे आम्हाला भेटून नाही राहिली.
ठीक आहे. आपण दिलेल्या माहितीबद्दल उपकृत आहोत आम्ही.
हां हां हो सर.
हां, आपण आलेलो आहोत उमरखेड या ठिकाणी. उमरखेडमध्ये बाळदी नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये आलेलो आहोत. इथल्या काही गावकऱ्यांच्या समस्या आहेत, समस्या जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. समस्या अशा आहेत की या गावातल्या जेवढ्या काही नाल्या आहेत, ग्रामपंचायतीने यावेळी नाल्याची काही दुरुस्ता काही केली नाही. आता पावसाळा तोंडावर आलेला आहे, काही ठिकाणी पाऊससुद्धा कालच्या 5 तारखेपासून पडणं चालू झालेलं आहे. तर नाल्याच्या संदर्भात असं काही काही ठिकाणी नाल्या केल्या तर चांगल्या केल्यात आणि काही ठिकाणी नाल्याचा अजिबात का हेच नाही, प्रवेशद्वार त्यांनी बंद केलेला आहे. ते आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत या ठिकाणी. हे आता हे पाहतो, हे नालीचा या घरापासून जी नाली निघाली आहे, या नालीचा कुठंच उगमस्थान यांनी असं दाखवला की नालीचं पाणी नालीच्याच म्हणजे घराच्या बांधकामाच्या याच्यातच पायरीशीच जावं आणि पायरीमध्येच त्या पाण्याचं कुठेतरी सांडपाणी व्हावं, तिथून निचरा व्हायला कुठे जागाच नाही. एक तर कुठं पायाच्या ह्याच्यामध्ये ते पाणी सांडपाणी होऊन एक तर राहते. आणि हे पाहायला गेलं तर जवळपास 10-15 फुटाचा नाही, अख्खा जवळपास 5, 6, 10, 12चा हा पुन्हा एरिया पाहिलेला आहे. या घरामध्ये नालीचा कुठंच एक तर प्रादुर्भाव दिसत नाही. याही घराला नाली कुठं काढलेली नाही आणि नालीचा जवळपास नाही म्हटलं तर एक 400-500 फूट असाच तो नाली नेऊन पुन्हा डायव्हर्ट केलेली आहे. जशी नालीचा हा रस्ता पाहिजे, एका सरळ यांना जायला पाहिजे. ही नाली जशी प्रत्येकानं आपापल्या घरासमोरून काढून दुसऱ्या 2-3 ठिकाणी न्यायचा प्रयत्न केलेला आहे. आता ही सदर ही नाली पाहतो, ही नालीचा आता हा मधातून डायव्हर्शन करून इकडं उजव्या साईडला ही नाली फेकलेली आहे. वास्तविक पाहता ही नाली याच रोडनं डाव्या साईडनं जर काढली असती तर सगळ्या घराला एका लाईनीनं त्या नालीचा कुठेतरी उपयोग झाला असता. आता हे आज एक पाणी निसरायची उन्हाळा येऊन काय वाटत नाही, उद्या पावसाळ्यामध्ये नाली एवढी चोकअप होऊन इथं मच्छर आता हे पाहून घे, नाली किती टच भरलेली आहे, कसं या पाणीचा निचरा होणार आहे. इथं डेंग्यूचे मच्छर व्हायला काहीच उशीर लागणार नाही आणि रोगराई निर्माण व्हायला नाही, हे त्याचे कारणीभूत आहे. आता दुसरं एक इथं बघून घ्या, ह्या यांच्याच घरातलं सांडपाणी यांच्या घरामध्येच एक तर कशा रीतीनं निचरा व्हायला आता आपण एक तर पाहत आहोत, सांडपाण्याला दुसरा जागा दिली नाही. आता तिसरी एक नालीचा हे असा जागोजागी नाल्या एकत्र आल्या आणि नाल्या जागोजागीच त्यांनी अशा खंडित करून ठेवलेले आहे या बाळजी या ठिकाणी. इथं ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचं कुठलं लक्ष नाही ना कुठल्या ग्राम सचिवाचं लक्ष नाही ना कुठल्या सरपंच किंवा उपसरपंच किंवा माननीय एक सदस्य यांनी असं परस्पर हेतू असं कुठं नालीला कुठं रस्ता दुजोरा दिलेला नाही. आपण पाहता आता जागोजागी असं बांधकामाच्या ह्याचा गिट्टी पडलेली आहे, विटा पडलेला आहे, असं नियोजन कुठला हा रस्ता या बाळदी या गावात आपल्याला दिसून आलेला नाही. आपण पाहत आहोत या ठिकाणी नालीची कशी अवस्था आहे. हे बाळदी या गावातल्या नाल्या आहेत. नाल्या मला वाटे 2-2 4-4 महिने साफ करत नाहीत. या नाल्या अशाच राहिल्या तर इथं रोगराई पसरायला काहीच उशीर लागणार नाही. या गावची दुर्दशा अशी काय गावच्या ग्रामसेवक किंवा गावचे जे कोणी प्रधान सचिव म्हणा किंवा गावातले सरपंच आहे यांचं अजिबात लक्ष नाही. हे या नाल्यावरून एक तर दिसून येत आहेत आपल्याला. नाल्याची पूर्ण बाजू या पूर्ण गावामधली पाहिली तर.
बैल गेला आणि झोपा केला अशी एकूण अवस्था प्रशासनाची झालेली दिसते. उमरखेड शहरामध्ये सध्या मेन रोडवरील अतिक्रमण काढणे सुरू आहे. तसे या ठिकाणचे अतिक्रमण पहिल्यांदाच काढले जात नाहीये, तर यापूर्वी अनेक वेळा हे काढलं गेलंय. पण ज्या कारणासाठी अतिक्रमण काढण्यात आलंय ते काम मात्र अद्याप पूर्ण झालेले दिसत नाही. काल परवाच उमरखेडमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस पडलाय. आता रोडच्या रुंदीकरणाच्या नावाखाली अतिक्रमण काढण्याचा शहाणपणा प्रशासनाकडून सुरू आहे. उन्हाळ्याचे 4 महिने गेले आणि प्रशासनाला आता पावसाळ्यामध्ये रोडच्या रुंदीकरणाची जाग आली आहे. रस्त्यावरील दुकानं मांडून बसणारे व्यावसायिकांच्या पोटावर लात कशी मारायची हे मात्र प्रशासनाकडून शिकण्यासारखं आहे. यालाच म्हणतात बैल गेला आणि झोपा केला.